ते आपल्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण होत आहे. सर्वांना आता जे काही राहतं घर आहे त्यांना ती मागणी तीच आहे का ते आम्हाला बिल्डिंग नको, राहतं घर जे काही आहे ते आम्हाला नावावरती करून द्या, आम्ही आमच्या पद्धतीने प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून बांधकाम करून घेऊ. 2 मजली 3 मजली जे काही ज्या पद्धतीने ज्याच्या ज्या पद्धतीने बांधकाम या ठिकाणी सर्व या ठिकाणी करू इच्छितात. त्याच्यामुळे मी आपल्याकडे प्रस्ताव दाखल केला होता. आपण मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडे हा प्रस्ताव पाठवला, त्यावरती साहेबांची मंजुरी या ठिकाणी आलेली आहे. त्याचबरोबर त्यांचा चेहरा आपल्याला या ठिकाणी प्राप्त झाला आहे. त्यानंतर भाऊंनी जे काही आता मागे हिवाळी अधिवेशन झालं, नागपूर अधिवेशन, त्यामध्ये हा मुद्दा मांडला, तिथे आपल्याला या ठिकाणी भाऊंच्या माध्यमातून मंजुरी आली. बाकीच्या काही समस्या आहेत, लाईटचे पोल आहेत, लाईटच्या वायरी आहेत, काही ठिकाणी गटरच्या समस्या आहेत, त्या सर्व समस्या आम्ही नोंद केलेल्या आहेत. येत्या 8 दिवसामध्ये सर्व समस्यांवरती काम या ठिकाणी माझ्या माध्यमातून, अमोल भाऊंच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी करणार आहे. त्यामुळे अशी आपली साथ या ठिकाणी नेहमीच आपल्याला लाभावी अशी आपल्याला सर्वांना विनंती करतो व 20 तारखेला भरघोस मतांनी मला या ठिकाणी तुम्ही नगरपालिकेत काम करण्यास संधी देशाल हीच एवढीच विनंती करतो, थांबतो. यानंतर नीलमताईंना विनंती करतो आपण 2 शब्द बोलायचे.
तर मला एक एकदम जिव्हाळा वाटला. त्याचं कारण मी सांगते की अमोल भाऊ मागच्या वेळेस जेव्हा मी इथं आले त्यावेळेला हे सर्व दादांनी मला हक्काने त्यांचा प्रश्न मांडला. पहिल्यांदा मी आल्याबरोबर लगेच सगळेजण गोळा झाले. आपला एक फंक्शन चालू होतं इथं, बरोबर आहे ना, काहीतरी एक कार्यक्रम चालू होता, हा लग्न चालू होतं त्यावेळेला कार्यक्रम चालू होता आणि अगदी हक्काने मला सर्वांनी सांगितलं तुमच्या असलेल्या सगळ्या अडचणी, सर्व अडीअडचणी, की हे एवढे वर्ष झाले ते आपले सुटले गेले नाही, एवढे वर्ष झाले हे आमच्या आतापर्यंत सुटले गेले नाही, फक्त आतापर्यंत आम्हाला आश्वासनं दिली गेली असं सांगितलं गेलं. त्यावर मी पूर्णपणे ठामपणे, कारण मला विश्वास जो आहे तो आपल्या राज्यातले माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेब, आपले उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील आणि आपले पालकमंत्री जे विखे पाटील साहेब आहेत आणि सुजयदादा साहेब आहेत, तसेच आपले लाडके संगमनेरचे आपले आमदार अमोल भाऊ आहेत. या सर्वांवर मला जो विश्वास आहे त्या विश्वासाच्या खातीर मी हे तुम्हाला त्याच वेळेला शब्द दिला की तुमच्या जेवढ्या काही अडचणी आहे त्या अडचणी तुमच्या निश्चितपणे ह्या सोडवल्या जाणार आहेत. त्यातला सगळ्यात पहिला तुम्ही जो अडचण सांगितली होती ते उतारांचे बरेचसे आहेत आणि आपल्या इथल्या प्रभागामध्ये असलेल्या जेवढ्या अडचणी आहेत की तुमच्या सुविधा घरांचे बऱ्याचशा अडचणी तुम्ही मला सांगितल्या, त्यावेळेला ह्या सर्व ज्या अडचणी आहे त्या निश्चितपणे सोडवल्या जातील हे मी त्याच वेळेला ठामपणे शब्द दिला आणि ते शब्द नक्कीच आपले अमोल भाऊ जे आहेत अमोल भाऊंच्या मार्फत आम्ही हे सर्व पूर्ण करत आहोत आणि ते करणार पण आहोत. त्यामुळे मागच्या वेळेस जसं तुम्ही मला साथ दिली, मी आल्यानंतर जे प्रेम दिलं तुम्ही आणि मागच्या वर्षी पण जे अमोल भाऊंच्या प्रती तुम्ही जे प्रेम दिलं.
सर्वप्रथम आपल्या श्रमिक नगरमधील सर्व महिला आणि तरुण आणि ज्येष्ठांना सगळ्यांना माझा नमस्कार. आज पुन्हा एकदा ती वेळ आली आहे की जे आपण वर्षापूर्वी विधानसभेला एकजुटीने एकत्र येऊन लाडक्या बहिणी म्हणा, लाडके भाऊंच्या लाडक्या बहिणी आणि माझे लाडके भाऊ आणि ज्येष्ठ जे काय एकजुटीने एकत्र येऊन सगळ्यांनी तेव्हा परिवर्तन घडून आणलं विकासासाठी. आज पण पुन्हा आपल्या नगरपालिकेतले, आपल्या वार्डातले जे उमेदवार आहे नगरसेवकाचे, आपल्या दोन टप्प्यात निवडणुका झाल्या. पहिल्या टप्प्यात ताईंना तुम्ही भरघोस मत दिलेलंच आहे आणि आता दुसऱ्या टप्प्यात ह्याही ताईंना नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार त्यांनाही मतदान झालेलं आहे आणि आपलं एक बाकी मतदान आहे मुन्ना भाऊ पुंड, त्यांच्यासाठी पुन्हा एकदा तुम्ही महिलांनी असंच एकजुटीने येऊन तुमच्या लाडक्या भावाला निवडून द्यायचंय. कारण की आपलं जे काही आपण जे राहतो ते श्रमिक नगर हा भाग आहे. आपण सर्व इथे गोळ्यामेळ्याने राहतो, एकजुटीने राहतो. दिवसभर काबाड कष्ट करून संध्याकाळी का होईना जाता येता सगळे एकत्र भेटणं, राहणं. पण आपल्या महिला नगरपालिका निवडणूक ही अशी आहे की हे सगळ्या अडचणी ह्या महिलांनाच असतात. कारण की पाणी भरण्यापासून, लाईटीपासून, लाईट बिल भरण्यापर्यंत जे काही रस्त्याला गटारी म्हणा, रस्त्याला सांडपाणी जाणं, ह्या सगळ्या गोष्टींना महिलेलाच फेस करायला लागतं. तर ह्याच महिलांनी आता जे काही झालं इथून मागं आपण ते काही उगळण्यात काही अर्थ नाही, पण आता आपल्याला आपल्या तरुण पिढीसाठी हे जे काही आपले छोटे छोटे लेकरं आहे त्यांच्या भवितव्यासाठी आपल्याला बदल करणं फार गरज आहे. कारण की तुम्ही महिला दिवसभर म्हणजे सकाळ संध्याकाळ नळाला पाणी येणं, ते भरणं, आपल्या घराची स्वच्छता ठेवणं, आपल्या मुलांना आवरून शाळेत पाठवणं, त्यांना योग्य ते मार्गदर्शन करणं आणि दिवसभर कोणी घरी थांबतात, कोणी रोजंदारीने काम करतं, पण आपल्याला पण कुठंतरी चांगले दिवस येण्यासाठी किंवा आपला जो एरिया आहे, आपला जो प्रभाग आहे तो पण आपल्याला सुजलम सुफलम करण्यासाठी आज विकासासाठी, परिवर्तनासाठी ज्याप्रमाणे तुम्ही वर्ष पूर्वी भाऊंच्या पाठीशी उभे राहिले आणि जे बदल घडून आणला, आज पण कारण की भाऊ तर आपल्या सेवेत नक्कीच आहे. भाऊंच्या पाठीशी मी सुद्धा एक तुमची, भाऊंच्या सगळ्या लाडक्या बहिणी, त्याप्रमाणे मी तुमची लाडकी भाऊजाई झाले. तर भाऊजाईला काम सांगणं हे बहिणींचं हक्काचं काम असतं, कारण की हा हक्क बहिणी फक्त भाऊजाईकडेच करतात. गेल्यावर माहेरी गेल्यावर भाऊजाईला सांगतात, ए मला हे कर, ते मला हे कर. तर तुम्ही सुद्धा हक्काने मला सांगा की ताई आमच्यासाठी आम्हाला हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, आम्ही सगळं तुमच्या सेवेसाठी देणार आहोत. कारण की मी लाडक्या बहिणी सारखं सारखं का म्हणते, तर आपले लाडके भाऊवरती एकनाथ शिंदे साहेब म्हणजे केंद्रात पण आपलं सरकार, राज्यात पण आपलं सरकार आणि तालुक्यात पण तुमचे लाडके भाऊ आमदार. तर मग तुमचे लाडके भाऊ आमदार तर नगरसेवक पण तुमचे लाडके भाऊ आमदार आणि लाडक्या ताई आणि लाडक्या ताई नगराध्यक्ष पाहिजे. म्हणजे कुठेतरी हा बदल, कारण की आपलं एक मत महत्वाचं असतं, ते जर आजच आपण बदल केला तर ते बदल इतकं काही घडू शकतं की आपल्याला बऱ्याचशा अडचणी, आपले मुलं सुद्धा अंगणवाडीत शाळेत जातात, आपल्या इथल्या अंगणवाडी म्हणा, म्हणजे त्यांच्या शिक्षणासाठी, आपल्या आरोग्यासाठी, आपल्या जे काही रस्ते आहे, रस्ते, गटारी, आपल्या लाईटी, आपल्या ह्या मुली आहेत त्या मुलींच्या पुढील भवितव्यासाठी, कारण की मुलगा आणि मुलगी जे मुलीला सुरक्षता पाहिजे असती त्याच्या तिच्या सुरक्षितेसाठी आपणच एकजूट होणं फार महत्त्वाचं आहे. आणि आपल्या महिलांना पण खूप अडचणी असतात, तर तुमच्या या अडचणी सोडवण्यासाठी मी तर सांगितलंच लाडकी भाऊजाई म्हणून हक्कानी, पण मी सुद्धा तुमच्या सेवेत नेहमीच राहणार आहे. आणि मुन्ना भाऊंनी पण सांगितलं की जसं आम्हाला उमेदवारी भेटली, मी प्रत्येकाच्या अडचणी जाणून घेतल्या, ह्याच अडचणी आपल्याला सोडवण्याचा आपला प्रयत्न म्हणजे 100% प्रयत्न राहणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही सर्वांनी आम्हाला साथ.
एक मधील आपले त्यातच सांगून गेलो होतो, शब्द देऊन गेलो होतो आणि शब्दाला जागणारा मी माणूस आहे, शब्दाला जागणारा मी कार्यकर्ता आहे. मधल्या कालावधीत निवडणूक झाल्यानंतर मला नागपूरला अधिवेशनामुळे जावं लागलं, त्यामुळे मुन्ना ते प्रचार करत होते. चांगलं वातावरण आहे. ज्या पद्धतीने निकाल जो येणार आहे 21 तारखेला शिवसेना महायुती, भारतीय जनता पार्टी, शिवसेना भाजपचे महायुतीचे जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहे ते संगमनेरात आम्ही फिरल्यानंतर नगराध्यक्ष बी आपला निवडून येतोय आणि नगरसेवक सुद्धा आपले 17-18च्या पुढे निवडून येतात. त्यामुळे आता तुम्ही ठरवायचंय, मुन्नाचा नंबर त्याच्यामध्ये आला पाहिजे, कारण उद्या नगराध्यक्ष आपला झाला, नगरसेवक आपले आले, तुमच्याकडे गडबड झाली तर तुमचा हा वनवास बी संपला पाहिजे ना.
40 वर्ष सगळ्यांना संधी दिली तुम्ही, मला एक वर्षापूर्वी संधी दिली. वर्षामध्ये मी अख्खं घर बाहेर काढलं त्यांचं, सगळं घरदार तुमच्याकडे श्रमिक नगरमध्ये मला वाटतं आतापर्यंत 10-10, 15 वेळेस येऊन गेले असेल. फक्त आता घरातले भांडे घासायचे बाकी राहिले असेल. त्यामुळं हा बदल कोणामुळे झाला, हे परिवर्तन कोणामुळे झालं? माझ्यामुळे नाही, तुमच्यामुळे झालं. तुम्ही वर्षापूर्वी मला संधी दिली, काम करणाऱ्या माणसाला तुम्ही निवडलं. आज केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे, संगमनेरमध्ये आपला आमदार आहे. आणि एवढं सगळं असताना जर आपल्याकडून काही गडबड झाली तर खरंच सांगतो त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतील. माझी इच्छा असून बी मला तुम्हाला मदत करण्यानी अडचण येईल. आज तुमचा प्रभाग 1 मध्ये पूर्णच प्रभाग, आता श्रमिक नगर म्हणजे काय व्हायचं माहिती का, यापूर्वी फक्त निवडणूक आली का 2 दिवस आधी यायचं, झालं आमचं काम. बाकी काय त्यांना रस्ता पाहिजे, गटर पाहिजे, घर पाहिजे, उतारा नावावर पाहिजे, काहीच नाही. फक्त निवडणूक आलं एक दिवस आधी सांगायचं, तुमच्या नावावर होऊन जाईल. मागच्या वर्षी बी हेच सांगितलं होतं, 2016 आठवा, बरोबर ना, 16ला हेच सांगितलं होतं, तुमचं होऊन जाईल. 16 नंतर आता किती, 24, 25, 25 संपायला आलं, 26 चालू होईल. म्हणजे आज 10 वर्ष झाले, 10 वर्ष तुमचा प्रश्न तुमच्या अडचणी जागेवर आहेत. त्यामुळं मला जी माहिती मिळाली होती माझ्याकडे, तर मी आमदार झाल्यानंतर तर खाली नगरसेवक बी एक नव्हता, निवडणूक लागली, पण मी काम करताना प्रत्येक प्रभागाला निधी देण्याचं धोरण धरलं. उद्या ज्यांनी मतदान केलं त्याच्याच भागात कामं नाही करायचे, ज्यांनी नाही केलं तिथं बी काम करणे माझं कर्तव्य आहे. पण एखादी आता होतं, पण उद्या इथं जर वेगळा नगरसेवक निवडून आला आणि मी म्हणलो इथं मला उतार नावावर करायची आणि तो म्हणला मला इमारतच बांधायची आहे, आता तो इमारत कुठून बांधणार आहे? इमारत कशी बांधणार? आज उतारा तर नावावर झाला पाहिजे. आम्ही देतो ना मोदी साहेबांकडून घरकुल योजना आम्हीच राबवतोय. मोदी साहेब हर घर नल बी देताय, ज्याला घर नाही त्याला घर देताय, धान्य देताय, सगळंच देऊ राहिले मोदी साहेब. मग मोदी साहेब सगळं देताय, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1500 रुपये देताय. मग सगळं मिळत असताना सगळा तुमचा विचार आम्ही करतोय, परिवार म्हणून आम्ही तुमच्या बरोबर असताना आज हे आता हे शेठ किती दिवस बोकांडी घ्यायचे, आता हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि यांनी काय केलं, कसं केलं हे मी काय जास्त सांगायची गरज नाही. आता आपण प्रभाग क्रमांक 1 मध्ये 2,13,05,000 रुपये फक्त वर्षभरात मी दिले. त्याच्यामध्ये तुमच्या 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर गल्लीमध्ये कॉन्क्रीटचे रस्ते बी दिले.
आता मुन्नानी डीपीचं सांगितलं होतं, तिथला डीपीचा विषय मार्गी लागला. तुमच्या भागातील जर म्हणायचं तर वसीम शेखचा जो मेडिकलचा विषय आहे तो सुद्धा आपण मार्गी लावतोय. गेल्या कित्येक वर्षापासून, 30 वर्षापासून पवार व इरफानच्या घराच्या तिथं जो लाईटीचा पोल होता, मागच्या वर्षी उमेदवारांनी त्या नगरसेवकांनी सांगितलं होतं पोल काढून देतो. 34 वर्ष पोल काढायला त्यांच्याच्याने झालं नाही, पण मुन्नानी करून दाखवलं. कुठलंही पद नसताना, काही नसताना मुन्नानी काम करून दाखवलं. त्यामुळं मुन्नाच्या पाठीमागे ठाम उभे राहा. तुमचा जो 132 जणांचा घराचा विषय आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला आता किती जणांना आठवतं मला माहीत नाही. 1977 मध्ये त्यावेळेसचे आमदार आता स्वर्गीय बीजे खताळ पाटील यांनी तुम्हाला इथं पुनर्वसनाच्या पूरग्रस्त नागरिकांचं पुनर्वसनाला जागा दिल्या होत्या. 132. बघा, नियतीचा खेळ असतो, योगायोग असतो. त्यांनी जागा दिली, पण उतारा तुमच्या नावावर राहायचं काम हे मलाच करायची वेळ आली. शेवटी खताळांनी केलेलं खताळांनाच पूर्ण करायचंय आणि हे निश्चित होणार आहे. पण आता काय झालं, 2 तारखेला निवडणूक झाली, आपली पुढे गेली. काही जणांना वेळ मिळाला, ते आले म्हणे इथं 3-3 मजली 4-4 मजली इमारत बांधून देतो. खोटे तुम्हाला आश्वासनं द्यायला लागले, अफवा करायला लागले. आता तुम्ही लोकांनी ठरवायचंय, आम्ही तर ठरवलंय तुम्हाला उतारे तुमच्या नावावर करून देण्यासाठीची प्रक्रिया हे कोण करू शकतं माहिती आहे का? ज्याचं सरकार आहे तो करू शकतो, जो आमदार आहे तो करू शकतो. आता यांच्याकडे 40 वर्ष आमदारकी होती, मंत्रीपद होतं, प्रदेशचं अध्यक्षपद होतं, तरी यांच्याच्यानी कधी श्रमिक नगर यांना दिसलं नाही. पण आता निवडणुका पराभव झाल्यानंतर यांना तुमची आठवण आली. पण जर मी हे वर्षभरात करू शकतो, वर्षभरात जर मी करू शकतो, एक सामान्य कार्यकर्ता आमदार झाल्यानंतर वर्षभरात करू शकतो, तर 40 वर्ष यांनी का नाही केलं हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे. आज तुम्हाला इथं महिला सुरक्षेसाठी CCTVची गरज आहे, रस्त्याची गरज आहे, पूर्ण दाबाने पाणी येत नाही, भूमिगत गटारीची गरज आहे. आता हे तुमच्या इथं जाताना योगा भवन आहे, हे सुद्धा खासदार सदाशिवराव लोखंडे साहेबांनी दिलंय, परंतु त्यांचं बी नाव गायब करून टाकलं त्याच्यावरून. आता यापूर्वी हे संगमनेरमध्ये घडत होतं, आता मी आमदार झाल्यापासून असं कधीच घडणार नाही. आपला निधी हा आपल्या सरकारकडून आपल्या जनतेच्या हितासाठी आणलेला निधी आहे. 2 दिवसापासून चालू आहे, रस्ते आणले. आमदार होते तेव्हा यांच्याशी रस्ते आले नाही, मी रस्ते आणले गेले की यांनी सांगायचं रस्ते आणले. शिंदे साहेबांनी संगमनेरमध्ये सभेत सांगितलं संगमनेरला MIDC मंजूर करतो. आता शिंदे साहेब म्हणजे कुठं उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, ते सांगताय संगमनेरला MIDC देतो, MIDC मंजूर झाली. जे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब त्यांनी सांगितलं MIDC मंजूर झाली. कवठे मलकापूर या गावामध्ये MIDCचे सगळे कागदपत्र पूर्ण झालेत, फक्त आचारसंहितेच्या मुळे थांबलंय, त्यानंतर MIDC मंजूर होणार आहे. पण आता त्यांना जाग आली, म्हणे MIDCचा प्रस्ताव आम्ही दिलाय, आमच्यामुळे मागवलाय. मग 40 वर्ष हे करत काय होते? मामा भाची टोळी काय करत होती? आज यांना जनतेने आता कुठेतरी विचार केला पाहिजे. मुन्ना सारखा एक होतकरू तरुण मुलगा आहे, हा काही नसताना गेल्या कित्येक वर्षापासून तुमच्या प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये येतो. कोणाच्या घरातला दवाखान्याचा प्रश्न असेल, कोणाच्या लाईटीच्या खांबाचा प्रश्न असेल, कोणाच्या मुलांना शाळेची मदत पाहिजे असेल, मुन्ना प्रत्येक ठिकाणी तुमच्या पाठीशी ठाम उभा राहिला. तुम्ही मुन्नाला प्रेम दिलं, पण आता जबाबदारी वाढलेली. आता बुद्धिभेद करणाऱ्यांना येऊन द्या, येता एक दिवस आधी उद्या येतील, येऊन द्या, काय यायचं येऊन द्या. लय कमवलं त्यांनी 40 वर्ष तुमच्या जीवावरती, मोकळं करून टाका त्यांना. आणि गेल्यानंतर फक्त धनुष्यबाणासमोरचं बटन दाबायचं, बाकी काही विचारच करायचा नाही. मी पुन्हा सांगतो, नगराध्यक्ष हा शिवसेनेचाच होणार आहे, कारण हे भरभरून प्रेम 2 तारखेला लोकांनी दिलंय, ते आम्ही अनुभवलंय, रोज बघतो. आज इथं सुद्धा बरेचसे आपले उमेदवार जे उभे होते हे आले. मग आता नगराध्यक्ष आपला झाला, नगरसेवक आपले झाले, तुमचा 2 इथला 1 नंबरचा आणि 2 नंबरची जी निवडणूक आहे तिथला जर नगरसेवक आपला नाही झाला तर मग आम्ही जे स्वप्न घेऊन किंवा आम्ही जी इच्छा घेऊन पुढे चाललोय, आम्ही जातोय शिंदे साहेबांकडे पत्र घेऊन, साहेब आमच्या हा 132 घरकुलांचा यांच्या उतार्याचा प्रश्न मार्गी लावायचा आहे. साहेब म्हणे अमोल तू सांगशील तसं 100% करून देणार. बावनकुळे साहेब म्हणताय महसूल मंत्री अमोल तू म्हणणार तसं करून देणार, संगमनेरमध्ये तुझा हा विषय मी मार्गी लावून देतो, मार्गी लागल्यासारखा आहे. पण आता शेवटी तुमची परीक्षा ही, आता आमची नाही म्हणता येणार, आता ही तुमची परीक्षा आहे. तुम्ही किती इथं गडबड करता आणि किती मतदान देता त्याच्यावरती ठरणार आहे. त्यामुळे माझी विनंती राहील आपल्याला, आज लाडक्या बहिणींना लाडके भाऊ देताय साथ, किती दिवस याच्यात राहणार, किती दिवस खोट्या आश्वासनाला त्यांच्या भीती दहशतीला किती दिवस बळी पडणार? आपल्या लहान मुलांचा विचार करा. आता हे लहान मुलं इथंच राहताय, राहिले तर उद्या तुमचं घर उतारात नावावर झाला तर उद्या तुम्हाला वाटलं घरकुल आम्ही देऊ, प्रधानमंत्री आवास योजनेतून ते आम्ही देऊ. निवडणुकीच्या आधी महिनाभर सांगितलं तुमच्या इथं येऊन घरकुलाचे फॉर्म भरून द्या, सगळे नगरपालिकेत फॉर्म भरायला. अरे पण 40 वर्ष काय झालं होतं? आमचा प्रश्न तेवढाच आहे, तुम्ही ह्या विचार केला पाहिजे का 40 वर्ष घरकुलाची योजना बंद होती का? मोदी साहेब 2014ला आले तेव्हापासून घरकुल चालू आहे, पाण्याचं चालू आहे, सगळं चालू आहे.
पण यांनी कधी प्रयत्न केला नाही, कारण यांना परत तुमच्याकडे निवडणुकीच्या वेळेस आल्यावर तुम्हाला आश्वासनाचं गाजर दाखवायचं होतं आणि तुम्हाला पुन्हा सांगायचं होतं की आम्ही बांधून देतो. आता उतारा नावावर त्यांच्याच्याने होणार नाही, त्यांना लक्षात आलं का आता आमदार करून देतोय. मग यांनी सांगितलं आता आम्ही तुम्हाला बिल्डिंग बांधून देतो. आता कशी बिल्डिंग बांधणार, काय बांधणार? यांना बिल्डिंगा राहिल्या थोड्या दिवसांनी तर बरं आहे, नाही तर त्याचे लिलाव होऊन जातील. त्यामुळं जास्त बाकीचं नाही. बिल्डिंग पाहिजे म्हणजे एक तर आता मी रामनगरला काल जाऊन आलो, तिथे त्यांनी सांगितलं तुम्हाला घरं बांधून देतो. बरं, रामनगरवाले आमच्या लाडक्या बहिणी म्हणल्या, भाऊ 40 वर्ष झाले त्यांना आम्ही दिसलो नाही आणि आता घर बांधून द्यायला चालले. आता उद्या तुम्हाला सांगतील, मग म्हणतील या एक कोपऱ्यात जा तुम्ही. म्हणजे आमच्या वयस्कर जे आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना म्हणतील जा तिसऱ्या मजल्यावर. तिसरा मजला तर होतच नाही, पण यांचा तुमच्या जमिनीवर डोळा आहे. परंतु जे स्वर्गीय बीजे खताळ पाटलांनी या 132 लोकांना पुनर्वसनाचं जागा दिली, त्यांना उतारा देण्याचं, जसं भोजापूर चारीचा विषय होता, भोजापूर चारी सुद्धा, भोजापूर धरण स्वर्गीय बीजे खताळ पाटलांनी केलं. त्या भागातील लोकांना, तळेगाव निमोण भागातील लोकांना पाणी पाहिजे होतं, दादांनी केलं. त्यावेळेस मधल्या कालावधीमध्ये पाणी आलं नाही. मी आमदार झाल्यानंतर तिथं कामं करून घेतले जे जे राहिलेले होते आणि पाणी देऊन दाखवलं. त्यामुळं निवडणुका येतात, निवडणुका जातात, आश्वासनं सगळेच देतात. मी बी राजकारणात आहे, पण मी खोटं आश्वासन देत नाही. जे मला शक्य आहे, माझा नेता जेवढा सक्षम आहे, माझ्या नेत्यांनी मला शब्द दिला, मुन्नासाठी शब्द दिला का जो प्रश्न आहे तुमचा उताराचा तो 100% मार्गी लावून देऊ, म्हणून मी तुम्हाला शब्द देतोय. मी नाही म्हणलो मी बी इमारत बांधून देतो, मी नाही इमारत बांधून देऊ शकत तुम्हाला, मी उतारा देऊ शकतो. आणि उतारा दिल्यानंतर तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेतून जे घरं बांधायचे त्यासाठी 5 ब्रास वाळू मोफत ती मी देऊ शकतो, कारण ती जी सरकारची भूमिका आहे ती माझी भूमिका आहे. त्यामुळं आपल्या लहान मुलांचं बघा, आपल्या वयस्कर लोकांचं बघा, इतके वर्ष सगळ्यांना तुम्ही आजमावलं, संधी दिली. आता एक वर्षापूर्वी मला विधानसभेला दिली संधी, मी आमदार झालो, मी कुठं कमी पडलो का? आता तुम्हाला तुमच्यातल्या कितीतरी जुन्या काळामध्ये महिला आपल्या कॉटेज हॉस्पिटलला गेल्या असतील, खोकला आला तर खोकला बाटली घेऊन जायची, भरून आणायचे औषध. आता औषध भेटतं का? आता तुम्हाला खाजगी दवाखान्यात जावं लागतं, 500-1000 रुपये खर्च येतो लहान मुलाला सुद्धा, बाळाला किंवा महिलेला. आज स्त्रियांना सुद्धा डिलिव्हरीसाठी लोणीला जावं लागतं, पण संगमनेरला खाजगी रुग्णालयात गेलं तर 25-50 हजारच्या पुढे बिल येतं, ते प्रत्येकाला परवडतं असं नाही. त्यामुळे आपण तो सुद्धा निर्णय घेतला का जे कॉटेज हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी महिला व बालकांसाठीचं 100 बेडचं रुग्णालय ते सुद्धा आपण मंजूर करून आणतोय, कारण त्याचं खातंच आपल्याकडे. आरोग्यमंत्री आपले आहेत, उद्योगमंत्री आपले आहेत, नगर विकास खातं जे आहे त्याचे नगर विकास खात्याचे मंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आहेत. त्यामुळं कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. जो शब्द तुम्हाला मुन्नांनी दिलाय तो शब्द तुम्हाला आमदार अमोल खताळांनी दिलाय, हा शब्द मानून तुम्ही मुन्नाच्या पाठीशी ठाम उभे राहा. येणाऱ्या 20 तारखेला 2 दिवसांनी जी निवडणूक होणार आहे त्यामध्ये फक्त गेल्यानंतर बाकी काहीच पाहायचं नाही. काय कोण धमकी देत असेल, दम देत असेल, त्याचा बंदोबस्त आतमध्ये जाऊन करायचा. फक्त अनुक्रम क्रमांक किती तुझा? अनुक्रम क्रमांक 1, त्याच्या समोर धनुष्यबाण बटन दाबायचं, मोकळं व्हायचं. त्यानंतरची जबाबदारी आमची. पण गडबड झाली तर मग ती जबाबदारी परत मला तुम्ही म्हणू नका का बुवा तुम्ही आमचे उतारे राहिले, मग परत पुढचे 5 वर्ष तुम्हाला वाट बघायला लागू नये अशी मला अपेक्षा आहे. आणि निश्चित तुम्ही सगळे मुन्नाच्या पाठीशी ठामपणे उभे राहशाल ही मला खात्री आणि अपेक्षा आहे. यांना पुढील कालावधीत सुद्धा शब्द देतो तुम्हाला, जे काही तुमच्या अजून नुसतं घराचं उतार्यापुरतं नाही बोलत आहे, बाकीचे सुद्धा ज्या तुमच्या काही अडचणी असतील त्या अडचणी सुद्धा सोडवण्यासाठी मी ठाम तुमच्या पाठीशी उभा राहील. त्यामुळं पुन्हा आपल्या सगळ्यांना विनंती करल का सगळ्यांनी मुन्नाभाई जसं तुम्ही नेवासकर ताईंना चांगलं मतदान दिलं, आज उमेदवार देताना सुद्धा बघा कसे दिले होते, आपण सामान्य कुटुंबातील सगळे उमेदवार दिले होते. पुन्हा विनंती करल मुन्नाच्या पाठीशी सगळे ठाम उभे राहून त्याला मोठ्या मताधिक्याने निवडून देऊन आपल्या अडचणी, आपले प्रश्न सोडवण्यासाठी त्याला साथ द्या. धन्यवाद.